सेनगाव तालुक्यातील आजेगाव चौफुली ते शिंदेफळ दरम्यान करण्यात आलेला रस्ता 3 ते 4 महिन्यात खराब झाल्याने प्रवासी वर्गातून नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. तसेच सद्यस्थितीत खराब झालेल्या या रस्त्याची दुरुस्ती करण्यात येत असून मात्र हे काम व्यवस्थित करण्यात येत नसल्यामुळे शिंदेफळ येथील काही नागरिकांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त केली असून तातड सदर रस्ता चांगल्या दर्जाचा तयार करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी दिला आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
हे आजेगाव ते शिंदेफळ रोड झालेला आहे. या रोडमध्ये पूर्ण काळी मातीचा वापर केलेला आहे. ही माती आणि डांबराचा थर हा फक्त अर्धा इंचीचा केलेला आहे. पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. हा जर रस्ता येत्या 8 दिवसात जर पूर्ण काम याचं करून क्लिअर नाही दिलं तर गावकऱ्याच्या वतीनं आम्ही ठोस आंदोलन उभं करण्यात या रोडवर बसू आंदोलन करून आणि हा रोड आमचा क्लिअरच झाला पाहिजे असं आंदोलन करू, आम्ही मोठं आंदोलन करू. हा रोड होऊन 3 महिने झालेले आहेत. 3 महिन्यातच या रोडचं पूर्ण असं टोंगळ्या एवढाले खड्डे झाले तर एक तर फोर व्हीलर बरोबर जात नाही आणि टू व्हीलर पण बरोबर जात नाही. तरी या रस्त्याचं तात्काळ काम पूर्ण करून बरोबर करावं अशी मी विनंती करतो. आणि जर हा रस्ता जर पूर्ण नाही केला बरोबर तर येत्या 8 दिवसाच्या नंतर आम्ही या रोडवर मोठं आंदोलन छेडू.